तालुक्याचे ज्येष्ठ नेते रामरावजी खेडकर, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे सदस्य आशलताताई बडे, पंचायत समितीचे सदस्य प्रकाशराव बडे, माजी सभापती पांडुरंगराव नागरगोजे, बाजार समितीचे उपसभापती, त्याचप्रमाणे आमचे मित्र विठ्ठल पाटील डोंगर हे माझे कॉलेजचे मित्र आहेत. विठ्ठल पाटील डोंगर आणि आम्ही कॉलेजमध्ये बरोबर होतो, पण त्यांनी जरा थोडंसं बाकीचं जादा जादा केल्यामुळं ते जरा थोडी त्यांची तब्येत अशी झालेली, त्यांनी ते काही ते आमचं ऐकत नव्हते. त्याचप्रमाणे रासपचे श्याम मनोहर, किशोरराव कोले, माऊली पानसंबळ, प्रल्हाद बारगजे, संतोष गोलार, पोपटराव शिरसाट, स्वामी खेडकर, श्रीमंत सानप, मधुकरराव जायभाय, वैभव बडे, शेरखानजी पठाण, साबळे सर, जयसिंग खेडकर, दिनकर ढाकणे, संदीपराव ढाकणे, रामनाथ शेळके, यासीनभाई शेख, त्याचप्रमाणे अजय तसेच वसंतरावजी सानप हे पण रायमून आलेले आहेत. ज्ञानेश्वर केदार आपल्या गावचे सरपंच, बाबुरावजी केदार माजी सभापती माजी सरपंच, त्याचप्रमाणे राजाभाऊ केदार, केशव नाना केदार, एम एन बडे इंजिनियर, विष्णू केदार, कालिदास आघाव सरपंच, लक्ष्मण आघाव, संतोष सानप माळेगाव, दिलीपराव मस्के फौजी डोंगरकिनी, समोर बसलेले सर्व कार्यकर्ते बंधूंनो, खरं म्हणजे एक महिन्यापूर्वी आम्ही असा निर्णय घेतला होता की गाव चलो अभियान हा कार्यक्रम सुरू करायचा. आतापर्यंत आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये चौदा गट आहेत आणि आता ही पंधरावी बैठक. काही काही ठिकाणी उदाहरणार्थ शिरूरला एक महिन्यापूर्वी आपण एक बैठक घेतली होती, त्यानंतर आपण तिंतरवलीला घेतली आणि या ठिकाणी आज माथुरीला होती. आम्ही असं ठरवलं होतं की या पिंपळनेर मानूर गटाची सभा कुठं घ्यायची, तर बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की कुणी वेगवेगळ्या सूचना केली होती, परंतु वारणी या ठिकाणी घेण्याचं ठरलं. केशवराव जे आपलं दैवत आहे त्या मंदिरामध्ये आपण हा कार्यक्रम घेऊ असं ठरलं आणि तो आपण घेतलेला आहे. खरं म्हणजे माझ्या अगोदरचे वक्ते पण बोलले, आता निवडणूक थोड्या वेळाने म्हणजे आणखी एक दीड तासाने जाहीर होणार आहे, आचारसंहिता लागणार आहे, तारखा जाहीर होणार आहे, आपला बीड जिल्ह्याचं मतदान कधी येणार ही तारीख पण आता थोड्या वेळाने आपल्याला कळणार आहे. आपला उमेदवार पण जाहीर झालेला आहे. मी काल मुंबईला होतो आणि पंकजाताईच्या ऑफिसमध्ये त्यांना जाऊन भेटलो, त्यांना फोन केला की मी मुंबईत मला जाऊन भेटायचे, तर मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांना भेटलो. प्रीतमताई पण त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आणि साहजिकच थोडं काही लोक असं म्हणतात ना, प्रीतमताई पंकजताई, अरे म्हणलं तुम्ही दोघी एवढे नशिबाने आहात, तुमचे वडील खासदार होते आणि दोघी आळीपाळीने खासदार व्हायला लागले. असं महाराष्ट्रात तरी उदाहरण सांगा ना, महाराष्ट्रात असं एखादं कुटुंब आहे का? वडील ठीक आहे उपमुख्यमंत्री होते, विधानसभेमध्ये सहा वेळा निवडून आले होते, केंद्रात झाले, मंत्री झाले, खासदार झाले, परंतु एकाच कुटुंबातले वडील खासदार, दुसरी मुलगी खासदार, आता आणखी एक मुलगी आपल्या सर्वांच्या कष्टामुळं प्रयत्नामुळं ती पण खासदार होणार आहे. आणि साहजिकच मुंडे साहेबाची जागा त्यांनी घ्यावी, कारण त्यांचं व्यक्तिमत्व मुंडे साहेबाचं जरा बॉडी बिडी उंची वगैरे ही मुंडे साहेबाची त्यांना लाभलेली आहे. त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की, आणि मला पण वाटतं आणि कोणाला वाटतं की पंकजाताई करतील आणि केंद्रात आपण या केशवरावाच्या मंदिरामध्ये आहोत, केशवराव महादेवाला प्रार्थना करू की त्यांना जरूर त्यांनी केंद्रामध्ये त्या मंत्री व्हाव्यात. आपल्या जिल्ह्याच्या ज्या विकासाच्या योजना आहेत त्या बऱ्याचशा मागं पडलेल्या आहेत, त्याही मार्गी लागाव्यात. आपला जिल्हा ऊस तोडणी कामगारांचा जिल्हा प्रसिद्ध ऊस तोडणी मुकादम या व्यासपीठावर उपस्थित आहेत. पंकजाताईमुळे चौतीस टक्के हे वाढ यावेळेस मिळालेले आहे. शरद पवार त्याचे अध्यक्ष असले तरी पंकजाताईला निमंत्रण देऊन तोडणी कामगाराचा पुढारी म्हणून त्यांना बोलवतात आणि यावर्षी चौतीस टक्के वाढ मिळाली, म्हणजे मोठी वाढ, चांगली वाढ मिळालेली. म्हणजे अशा आपल्या अनेक समस्या आहेत, या सगळ्या समस्यावर मात करण्याचं काम पंकजाताई निश्चित करू शकतात. प्रीतमताई आहेत, ते डॉक्टर आहेत, एम डी आहेत, दहा वर्ष त्या होत्या, पुढे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काय व्हायचं ते होईल, त्याच्यावर फार आपल्याला विचार करायची गरज नाही. पण पंकजाताई जरी आता आमदार जरी नव्हत्या तरी राज्यभर टीव्ही तुम्ही पाहता सगळे, टीव्ही मध्ये पंकजाताई देवाला जरी गेलं तरी टीव्हीवर येते आणि काही सांगितलं तरी टीव्ही येते. असे एक त्यांचं पर्सनॅलिटी, त्यांना मुंडे साहेबांसारखी पर्सनॅलिटी लाभल्यामुळं आणि त्याच पद्धतीने त्यांचं चालणं बोलणं असल्यामुळं मला असं वाटतं की त्यांना भविष्यात चांगली संधी मिळणार आहेच. आपण सगळेजण त्यांच्याबरोबर काम करत आहोत, आपण त्यांचं काम करणारच आहोत. पत्रकार बंधूंना सुद्धा माझी विनंती आहे की आपणही या या योगामध्ये सहभागी व्हावं. आता आपल्या जिल्ह्यात राज्यात थोडं सध्या वातावरण जरा वेगळं आहे, आरक्षण वगैरे याच्यावर बरेच आंदोलन चालू असतात.
पंकजाताईचाही आरक्षणाला विरोध नव्हता, आपलाही विरोध नाही. राज्य सरकारने निर्णय पण घेतलाय, दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, काही ओबीसी सर्टिफिकेट मिळालेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांना आरक्षण मिळेल. म्हणजे असं काय समजण्याचं कारण नाही की आपल्याला आरक्षणचे मतं, आरक्षणवादी माणसाचे मतं मिळणार आहेत असं समजू नका. मी आता ही माझी पंधरावी बैठक आहे. काही काही गावामध्ये फक्त आमचे मराठा बांधव आहेत तिथंच माझ्या बैठका झालेल्या आहेत. फक्त एका बैठकीमध्ये काही मुलांनी सांगितलं की बाबा ते मोदींचा फोटो आम्हाला नको, आरक्षणाला विरोध आहे वगैरे वगैरे, आणि तुमची सभा तुम्ही घ्या. पण आपले एवढे पन्नास पन्नास वर्षाचे लोकांचे संबंध असतात, ते काही एखाद्या कुठल्या गोष्टीमुळे संबंध बिघडतात का? असं होत नसतं. अनेक मराठा बांधव सुद्धा पन्नास वर्षापासून सख्खे भाऊ पन्नास वर्ष आपण एकत्र राहत नाहीत. भाऊ मोठे झाले ना, वयाच्या पन्नास साठ सत्तरापर्यंत एकत्र राहत नाहीत, वेगवेगळे होतात. पण मी तर सांगतो, माझा अनुभव असा आहे, माझ्याबरोबर पन्नास वर्षापासून जे लोक आहेत राजकारणामध्ये ते अजून माझ्या बरोबरच आहेत. ते त्यांच्या मुलांना सांगतात की आता जरा मी थकलोय ना, तुला भीमराव धोंडे बरोबर राहायचं. परवा मी आमचे माझ्यापेक्षा ज्येष्ठ असलेले एक मार्कंडे नावाचे ग्रस्त आहेत, त्यांच्या घरी गेलो. त्यांचा मुलगा वारलाय, त्यांचं नातवाचं लग्न होतं. त्यांनी नातवाला काय सांगितलं, हे बघ माझी पिढी धोंडे साहेबाबरोबर गेली, मुलाचं गेली, तुला सुद्धा धोंडे साहेबाबरोबरच राहायचंय. आता माझ्या पाय पडलं येऊन. म्हणजे केवळ जात पात याच्यामध्ये पेक्षा पात श्रेष्ठ असते. आपण असं म्हणतो ना, महाभारतातले उदाहरण रामराव नेहमीच उदाहरण देतो, तुम्हाला माहिती आहे, महाभारताच्या कुरुक्षेत्राच्या लढाईवर ज्यावेळेस लढाई चालू होती त्यावेळेस कर्ण कोणाला ऐकत नव्हता, आणि म्हणून मग कर्णाची माता जी होती ते कृष्णाने तिला सांगितलं की तू असं कर, तू सांग खरा, कृष्ण हा कर्ण जो आहे तो पांडुपुत्र आहे, पांडवाचा सव्वा पांडव आहे, असं तू त्याला त्याला आठवण करून दे. म्हणून कुंती हे कर्णाकडे गेली, त्याच्या छावणीमध्ये गेली आणि सांगितलं की अरे तू पांडवाशी लढू नको, तो पण माझाच मुलगा आहे. आणि ती सर्व कथा जी तुम्हाला माहिती ती त्यांनी सांगितली. पण कर्ण काय म्हणाला, कर्ण म्हणला तसं जमत नाही, मी आता पात सोडणार नाही. माझी पात काय आहे, दुर्योधनाने मला राजा बनवलं, दुर्योधनाने मला सन्मान दिला, सगळे श्वेतपुत्र म्हणून माझा अपमान करायचे, त्यावेळी दुर्योधनाने मला मान दिला आणि मी आता दुर्योधनाला सोडू शकत नाही. तो माझी सख्खी जरी आई असली तर मी पांडवाच्या बाजू घेऊ शकत नाही.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की जी माणसाने पाठ धरलेली असते, बरोबर आपण राहिलो, खेळलो, हसलो, पाठ माणसं सोडत नसतात. असं आरक्षण चळवळ येते जाते, आरक्षण मागणी खरी आहे तर समजा सरकारने दिलेलं आहे, काही मागण्या राहिल्या त्या काय व्हायचे ते होतील, पण लोकसभेच्या निवडणुकीवर फार परिणाम होईल असं मला वाटत नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपला फायर म्हणजे प्रीतम सा पंकजाताई सारखा उमेदवार समोर कुठे कोणी, पंकजाताई राज्यामध्ये मंत्री राहिल्या, राज्यातल्या एक प्रसिद्ध मंत्री, मी अगोदर सांगितलं, करमाळ्याच्या देवीला जरी पंकजाताई गेली तर मीडियातले पन्नास लोक मागे फिरतात, तुमच्या आमच्या मागे फिरतात का? दुसऱ्या एखाद्या माजी मंत्री, आपल्या जिल्ह्यात चौदा माजी मंत्री आहेत, आपल्या जिल्ह्यात चौदा माजी मंत्री आहेत. मला फार खंत वाटायची की मी कधी कधी मुख्यमंत्र्यांना बोलून दाखवायचो की माझ्या जिल्ह्यात चौदा लोक मंत्री झाले, पण मी एकदा मंत्री नाही झालो अजून. असं मी त्या वेळेस मुख्य मनमोह झाला, तयार आले तर मला करेल मंत्री, मला माझा हेतू असा वाटला. आणि पण मी क्वालिफाईड आहे ना, मी एम ए एल बी कॉलेजमध्ये असतानाच मी आमदार झालेला, परंतु ऐंशी साली मुंडे साहेब, मी बीड जिल्ह्यातले सभागृहात आम्ही दोघं बरोबर होतो, बाकी राजेंद्र जगताप होते वगैरे. पण बाकीच्या माझ्या आमदारांची अवस्था, तुम्ही एखाद्या गावात जर गेलं तर दोन्ही माणसं त्यांच्याबरोबर गोळा होत नाहीत, और मला बँड लावून मिरवणूक करते. मला असं वाटतं मी माझी नाहीच, माझी नाहीच असं मला वाटतं. आणि मला लोकांची थोडी आवड आहे, लोकांची सवय आहे, लोकात राहण्याची माझी परंपरा असल्यासारखं आहे. मी एकदा मध्ये आणखी एकदा दहा पंधरा वर्ष आमदार नव्हतो, आणि मग मी असं आमचे रामराव गरजे सभापती होते आणि ज्येष्ठ होते, मार्गदर्शक टाईपच होते ते, त्यांना म्हणलं दादा मला आता मतदारसंघाचा दौरा करायचा, काय करू? ते म्हणले अपमान सहन करावं लागेल, कुणीतरी चेष्टा करील, कुणीतरी काय म्हणेल, बघा तुमची मानसिक तयारी जर अपमान सहन करून घ्यायची असेल तर घ्या. तर मग मी पहिला गाव एका गावाचा सावरगाव म्हणून दौरा लावला, तिथला एक जिल्हा परिषद सदस्य जो आमच्याकडून निवडून आला होता तो दुसऱ्या बाजून गेला होता, त्याचा धाकटा भाऊ म्हणला तू कधी आला साहेब तुम्ही? मग मी त्यांना तारीख सांगितली, मग बँड लावून डफडे लावून लेझिम पथक मिरवणूक, म्हणलं बरं आहे आपण बरं चाललंय, म्हणलं माझ्या असलं तर असलं काय होतं माझ्या असलं, आयुष्यभर काय आमदार आपण राहणारच नाही, आयुष्यभर कुठे आमदार राहणार आहे का? आता इथं सरपंच माझे बरेच आहेत, गावगावचे आहेत, ग्राम ग्रामपंचायत मेंबर माझे बरेच आहेत. कायम कुणी राहत नाही, कायम राहायला आपण देव नाही, आपण माणसं आहोत. आज आहे उद्या नाही, पद हे कायम राहत नाही, पण आपण जपलेली माणसं, माणुसकीने जर आपण माणसं जोडली ती आपल्याबरोबर कायम राहतात.
आणि माणसं जोडण्याचं काम मला असं वाटतं की मला बऱ्यापैकी जमतं. मी कुठं गेलो ना, कोणत्या गावाला सांगितलं मी यायचं, ते कोणत्या जाती धर्माचं गाव असो, शंभर माणसं ग्रामपंचायत समोर पुढे जमतात. त्यातल्या काही लोकांनी मला मतं दिलेली नसतात, पण काय नाही, नका का द्या ना, काय नाही दिलं तर आपण काय करणार, लोकशाही. आता हेच नाही का आपले स्वामी कुठे ते बघा, विधानसभेला आपल्या विरोधी होते, आता आले ना, असं होतच असतं. असं मी आता पंधरा गाव गटात बैठक घेतले ना, बरेचसे लोक राष्ट्रवादीला मतदान करणारे आपल्या बैठकीला येतात. ते म्हणते मागं चुकलं बरं का, म्हणलं काय नाही, परमेश्वराची इच्छेच्या पुढे काय होणार आहे, परमेश्वराची तशी इच्छा असेल असं आपण समजायचं, पुढे चालायचं. आणि ते काम आपलं चालू आहे. बंधूंनो, आजचा जिल्हा परिषद गटाचा हा दौरा आपला शेवटचा आहे, म्हणजे वारणी गाव आता जिल्हा परिषद गटाचे दौरे आपले संपलेले आहेत. पुढे ज्यावेळेस फॉर्म वगैरे भरायचा त्यावेळेस सगळे एकत्र येतील, बीडला ती तारीख ठरेल आणि त्यावेळेस तुम्ही सर्वांनी येतच आहात. तुम्ही सर्व पंकजाताई बरोबर आहातच याची मला पण जाणीव आहे आणि आपल्या सर्वांना बरोबर राहावं लागेल. बरोबर आपण राहिलं तर यश आपल्याला मिळतं. तुम्हाला माहिती आहे, मी काय पूर्वी भाजपचा कार्यकर्ता नव्हतो, मी अपक्ष निवडून आलो होतो सुरुवातीला, नंतर मी काँग्रेस जॉईन केलं. पुढं ज्यावेळेस मग काँग्रेसमध्ये काही दिवस काढल्यानंतर मुंडे साहेब ज्यावेळेस नऊ साली लोकसभेला उभे राहिले त्यावेळेस शरद पवारांनी मला मुंबईला बोलून घेतलं, दिल्लीला बोलून घेतलं. त्यांनी मला विनंती केली होती की तू मुंडे साहेबांच्या विरोधात उभा राहा, आणि माझा त्यांनी भरपूर पाठपुरावा केला. विठ्ठल महाराज तुमच्या सर्वांचे परिचय आहेत, बेनाथ गडकर, तर त्यांनी मला सांगितलं की मग मी पण जरा कन्फ्युज झालो होतो, कारण एकदा मुंडे साहेबांनी मला तिकीट नाही दिलं, बाळासाहेबांनी तिकीट दिलं होतं, त्याचा मला राग होता. तर म्हणलं आपल्याला हे देऊन दिलं नाही ना, मग आता यांच्या बरोबर कशासाठी राहायचं, कारण मग मी काही लाभार्थी नाही, मी काय कोणाचे दान दहा रुपये घेऊन कुणाचं काम करणारा माणूस नाही, सुदैवाने माझं पण बरं आहे, त्याच्यामुळं असं काही मी फार अवलंबून कोणावर असं काही नव्हतं माझं. पण विठ्ठल महाराज मुंडे साहेब आमचे पुण्याला बैठक झाली, औरंगाबादला बैठक झाली, एकदा बैठक रामरावजी पण होते. म्हणजे ठीक आहे, आता सगळे जे म्हणतात पुढं विधानसभेची निवडणूक येईल त्याच्यामध्ये तुम्हाला तिकीट देण्यात येईल वगैरे, तर मी असा विचार केला की ठीक आहे, कुणाचं तरी ऐकावं लागतं माणसाला. विठ्ठल महाराजाचं माझं जरा व्यक्तिगत संबंध चांगले असल्यामुळं ते म्हणले तुम्ही काळजी करू नका, काय होणार नाही, मागे जे झालं ते सोडून देऊ. मुंडे साहेबाबरोबर आल्यानंतर मग मी काही दिवसांनी भाजपत जॉईन केलं, नाहीतर मग पूर्वी भाजपमध्ये. आणि समाज म्हणून जर सांगायचं असेल तर मी माझ्याबरोबर आष्टी पाटोद्यातला, तुम्ही नव्हते आमच्याबरोबर, शिरूर तालुका बीडमध्ये होता, पण त्या भागातले तुमचे पाहुणे रवळे तिकडे असते त्यांना विचारा, बहुतेक लोक माझ्याबरोबरच.
मुंडे साहेबांनी सभा घेतली तरी ते मुंडे साहेबांचे ऐकत नव्हते, ते सगळे लोक माझ्याबरोबर राहायचे. कारण त्या गावाचे रस्ते, त्या गावाचे पाझर तलाव, त्या गावामध्ये शाळा, तिथले ऊस तोडणी कामगार यांच्या सगळ्याशी माझं फार घनिष्ठ, शेकडो माझे वर्गमित्र हे अहमदनगरला शिकायला, असं एक नातं आमचं प्रेमाचं जे कायम तयार झालेलं आहे. अजूनही एखादा माणूस बेडवर जरी असला तर ते माझी आठवण काढतो आणि मला त्याला दवाखान्यातून भेटावं लागतं. एवढं माझ्या लोकांशी जिव्हाळ्याचे संबंध आलेले आहेत आणि त्यामुळं माझे असलो तरी थोडा सत्कार समारंभ होतो आणि मला बरोबर वाटतं, चला काय नाहीतर माझी करायचं काय, म्हणजे मी माझे असलो तरी मंत्रालयात जातो, सगळ्याला भेटतो. दिल्लीला पायी मोर्चा मी नेला होता, त्याच्यामुळे माझी परिस्थिती बरी. एखादा नवीन मंत्री झाला तर उठून मला भेटतो, वागतो पण. आणि मी तर सामान्यच आहे, तसं म्हणजे असं काही नाही, सामान्यच आहे ना, मी कुठं काय काय. पण असू द्या, राजकारणामध्ये एक आपण लाईन धरलेली, आपली पात आपली आहे. पंकजाताई बरोबर आपल्याला राहायचंय, मुंडे साहेबाबरोबर आपण होतो, तुम्ही तर सर्व त्यांच्याबरोबर काम करतच आहात. येत्या लोकसभेमध्ये जसं प्रीतमताईचं ज्यावेळेस मुंडे साहेब वारले त्यावेळेस मी आष्टीला एक पत्रकार परिषद घेतली होती आणि सांगितलं होतं की प्रीतमताई भारतात सर्वात जास्त मतं निवडून येतील आणि योगायोगाने खरंच त्या भारतात सर्वात जास्त मतं निवडून आल्या. आणि पुढं सेकंड टर्मला मी त्या निवडूनच आल्या, आपण सगळे बरोबरच होतो. आता पंकजाताईची लोकसभेची पहिली निवडणूक आहे आणि साहजिकच सगळ्या लोकांना एक आकर्षण आहे. मी आता बऱ्याच दिवसापासून फिरतोय, बरेचसे लोक मला असं पण म्हणायचे की लोकसभेचं तिकीट आता पंकजाताईला मिळावं. या ठिकाणी कोणीतरी वेगळा उल्लेख केला, पण तसं नसून मला लोक म्हणायचे पंकजाताईला मिळावं. प्रीतम ताई आता दहा वर्ष होत्या आणि दहा वर्ष झाल्यानंतर काही लोकांची नाराजी असते, हे झालं नाही ते झालं नाही, त्याच्यापेक्षा पंकजाताईला द्यावं. त्या केंद्रामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांना संधी मिळू शकते. केंद्र हा मोठा विषय जरी असला तरीही राज्यातले चार पाच लोकमंत्री होतात आणि मला असं वाटतं की ती संधी नक्की त्यांना मिळू शकते. आणि आपल्या जिल्ह्याचं अनेक कामं रेल्वेचे असतील, आणखी बीड जिल्ह्याला महाराष्ट्रात जवळजवळ नव्वद टक्के जिल्ह्याच्या ठिकाणी विमानतळ झालंय, बीडला नाही. आणि आता विमान काय मोठ्या लोकांसाठी नाही, रोजगार हमीवरचा मजूरही विमानात बसून प्रवास करतोय. आज विमानाचे एवढे दर कमी झाले की रोजगार हमीवरचा मजूर आहे ना तर दोन दोन हजार रुपये तर त्याच्याकडे असतीलच. ते उठून जातोय, कुठे शिर्डीला जातोय, नाही ते एखाद्या अयोध्येला जाईल, अयोध्येला जाईल. या ठिकाणी मोदीजींनी पण त्यांच्या काळामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. आपल्या देशात बरेचसे पंतप्रधान होऊन गेले, परंतु लोकांच्या हिताचं काम मोदी इतकं कोणी केलं नाही. काही त्रुटी असतील, काही कामं करायचे राहिले असतील, पण आपला स्वाभिमान, मिलिटरीचा साधा बूट आपल्याकडे तयार होत नव्हता, जपानहून आणावं लागायचा. तो बूट असा आहे, सियाचीनच्या प्रदेशामध्ये मायनस डिग्री शंभर बर्फामध्ये कुठले बूट चालत नाहीत. जपानहून स्पेशल बूट आणावं लागायचे, ते वापरावं लागायचे. आता त्या देशाला आपण असले बूट पाठवतो, ही निर्यात करतो आपण. मोबाईल जो आपला आहे, सगळ्याच्या तुमच्या हातात आता मोबाईल आहे. मोबाईल आपल्या देशात बनत नव्हता. ते ज्यावेळेस मोदी पंतप्रधान झाले नऊ वर्ष साडेनऊ वर्षापूर्वी, त्यांच्या लक्षात आले, त्यांनी उद्योगपतींना सांगितलं, रोज लागणारी वस्तू तुम्ही तयार करत नाही, ती परदेशातून आणायची, सगळ्यांनी मोबाईल मोबाईल तयार करा. आज आपल्या देशामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मोबाईल आपल्या देशात तयार होतात आणि जवळपास वीस लाख कोटीचे निर्यात होतात. असा एक मोदी सर्व बाजूने विचार करणारा नेता आपल्याला लाभलेला आहे, भारतवर्षाला लाभलेला आहे. त्यांच्याबरोबर आपल्याला राहायचे, आपण राहू, अशा प्रकारची मी भावना व्यक्त करतो. आपण सर्वजणाला सर्वांचे आभार मानतो. दोन शब्द करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, खूप छान मार्गदर्शन.